त्याचं पत्र पाहिलं की त्यावर मी सही करायचो, कारण तो ते पत्र त्या गावातल्या विकासाचं असायचं. माझ्याकडे इथं बसता बसताच काही लोकांनी सह्या घेतल्या, हुशार आहेत, त्यांना माहित आहे, लगेच पाय Eknath Shinde पेन काढतो, सही करतो. म्हणजे जगाच्या पाठीवर कुणाच्या पाठीवर सही कोणी केली नसेल ते एकनाथ शिंदेनी केली. खरं म्हणजे मगाशी इथं लाडक्या बहिणींच्या राख्या मिळाल्या आणि सगळे किती बॉक्स होते भरून, कुठे गेला? हे प्रेम आहे खरं म्हणजे. राख्या किती आहेत यापेक्षा बहिणींचं प्रेम मोठं आहे, हे मला महत्वाचं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी स्वागतासाठी असतात. आता तर मगाशी संजय म्हणाले की आपले सगळे लोक लाडक्या बहिणींना जागा नाहीत, आता तुम्हाला मोठं बांधायला लागेल हे. मगाशी लाडक्या बहिणीने सांगितलं नाही shivsena भवन बांधायचं इकडं. आता पालकमंत्री म्हणून कोणाची जबाबदारी आहे? आणि हे नाट्य मंदिर देखील, याचं नाव पण एकनाथ महाराज मंदिर आहे का? संत एकनाथ महाराज. हे ह्याच्यापेक्षा आता जास्ती क्षमतेचं आपल्याला बांधायला लागेल, बरोबर ना? आणि ते आपण बांधूया. जागा पाहिजे. आणि मला माहीतच नव्हतं एवढे एवढे पैसे आणले त्या लोकांनी. इकडं तीन हजार, तिकडं म्हणाले, मला म्हणाले ते ते सोळाशे. संजयकडे काय किती आहे? दोन हजार. आता संजना ताई तेवढी राहिली आहे, कारण ती मागच्या वेळेस नव्हती ना आपल्या बरोबर. आता त्यांना या लोकांना, जुन्या लोकांना पैसे नाही देणार, ताईला देणार. खरं म्हणजे पैसे जे दिले हे विकासासाठी दिले. त्या त्या मतदारसंघामध्ये जे विकास कामं, जे प्रकल्प जे करायचे होते त्यासाठी दिले. मला मगाशी आणि मी आपल्याला सांगतो की सर्व जे महायुतीचे आमदार, शिवसेनेचे, भारतीय जनता पक्षाचे, अजितदादा नंतर आले त्यांचेही कधी आम्ही दुजाभाव केला नाही. शेवटी आमदार कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे यापेक्षा त्या मतदारांना जे काय पाहिजे ते देण्याचं काम आपण केलं, प्रकल्पासाठी, विकासासाठी. विकास हाच आपला अजेंडा होता. मला बोरनारे सरांनी मगाशी सांगितलं कुठलं ब्रह्मगव्हाण उपसा सिंचनसाठी, हा पैठणच्या, हा कुठं गेलं ते, रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजना, जवळपास पाच हजार शेतकरी होते आणि अठरा गावं होती, त्यांची कर्जमाफी करायची होती आणि ते बोजामुक्त करायचं होतं. बोले नवीन कसं काय करू शकतो? ते बोले जे कोणी करू शकत नाही ते तुम्ही करू शकता. आणि खरंच आहे, जे आतापर्यंत झालं नाही, आता होणाऱ्या गोष्टी कोणी पण करतोय, न होणाऱ्या गोष्टी करण्याला महत्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी संत ज्ञानेश्वर उद्यान असेल, ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन असेल, पैठण आपेगाव हिरडपुरी हायब्रिड मॉडेलमध्ये रस्ता असेल, ढोरकीन कापूसवाडी लिमगाव त्याला तो प्रकल्प असेल, शंभर खाटाचं ग्रामीण रुग्णालय पैठणचं, बिडकीनमध्ये काय केलंय डी एम I C प्रकल्प, चाळीस हजार कोटींची गुंतवणूक, हजारो लोकांना रोजगार. हे मोजकंच वाचलंय मी. खूप मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी संभाजीनगरला जिल्ह्याला निधी दिला. पण कधीही आपल्याला मी सांगतो की माझ्याकडे येणारा आमदार असेल, पदाधिकारी असेल, त्याचं पत्र पाहिलं की त्यावर मी सही करायचो, कारण तो ते पत्र त्या गावातल्या विकासाचं असायचं. त्या मतदारसंघामध्ये पाण्याची योजना असेल, ड्रेनेजची योजना असेल, रस्त्याची योजना असेल, अशा योजनांसाठी आपण पैसे दिले. आता देखील माझ्याकडे इथं बसता बसताच काही लोकांनी सह्या घेतल्या, हुशार आहेत, त्यांना माहित आहे, लगेच पाईप Eknath Shinde पेन काढतो, सही करतो. आणि पेनाची शाई कधी संपते तेही मला कळत नाही, म्हणून दोन दोन पेन ठेवलेत मी.
एकदा तर असा घोळक्यामध्ये एक जण आला पत्र घेऊन, आणि आता ते पत्रही महत्वाचं होतं. मग मी ते तोच मी म्हणलो कुठं सही करू, थांब जरा गाडीत बसू दे. तोच असा पलटी झाला, माझ्या बोलतो पाठीवर हे ठेवा आणि सही करा. म्हणजे जगाच्या पाठीवर कुणाच्या पाठीवर सही कोणी केली नसेल ते Eknath Shinde नी केली. खरं म्हणजे आपलं पद जे आहे, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कधीही मुख्यमंत्री सहायता निधी असू द्या, मुख्यमंत्री सहायता निधी पूर्वी तीन वर्ष अडीच वर्षात किती मिळाला होता पूर्वीच्या अडीच कोटी रुपये, आणि मी मुख्यमंत्री असताना साडेचारशे कोटी रुपये. कितीतरी लोकांचे जीव वाचले. कोल्हापूरला एक छोटी बहीण आली शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये. मी म्हणाले हिचं काहीतरी काम असेल, आणि तिला बोललो काय तुझं काम आहे? बोले नाही, इसका नाम, छोटा बच्चू होता तिच्या हातामध्ये, इसका नाम दुआ रखा है. बोला अच्छा दुआ रखा है. बोले मला काय दुआ काय म्हणजे मला लक्षात नाही आलं. ती म्हणाली आपने मुख्यमंत्री सहायता निधि से इसका ऑपरेशन करवाया, इसलिए इसकी जान बच गई. किती लोकांना मदत केली आपण, हे पुण्याचं काम आहे. या हाताने दिलेलं या हाताला कधी मी कळू दिलं नाही, मला स्वभाव नाही तो. आणि म्हणून जे अडीच वर्षामध्ये जे आपण निर्णय घेतले, आपल्या कडे निर्णय घेताना कुठलंही प्रकरण स्टँडिंग नाही, पेंडिंग नाही, स्टे नाही, आपल्याकडे no reason on the spot decision. बरोबर आहे रे संजय? हा. आणि त्यामुळे कारण काय द्यायची, जे काम होणार नाही हे सांगायला काय लागतं का स्किल? पण न होणारं काम कसं होणार, कसं करणार याला लागतं डोकं. मग अधिकाऱ्यांना मी ते सांगायचो, जे होणार आहे ते कोणी पण करतो, मला न होणारं काम कायद्याच्या चौकटीत बसवून, नियमात बसवून मला पाहिजे करून.
आणि माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.